जन तिन्ही लोक, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर, करा जय जयकार वाद्यांचा गजर.
आनंदले मुनिजन तिन्ही लोक, आनंदले तिन्ही लोक, करा
जय जयकार वाद्यांचा गजर. उठा सकळ जन, उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, आनंदले मुनिजन तिन्ही लोक.
आनंदले मुनिजन. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये उठा सकळ जन, उठिले नारायण. आपण एवढे असणारे आता मंदिरामध्ये आहोत. एक जणाला उठण्याकरता सांगितलं का? एक जणाकरता नाही सांगितलं बरं का. उठा सकळ जन, एकट्या करता नाही बरं का. नाही तर कोणी झोपेत जर गेला असेल, तर कोणी झोपी जर गेला असेल तर त्याला उठ बाबा, उठ बाबा, आता सगळे उठले बरं का. आता उठा सकळ जन, सगळेजण असणारे उठा. का उठा? त्याचं कारण एक आहे, नारायण उठलेले आहेत. आता पहा, उठा सकळ जन, उठिले नारायण. सगळ्यांना उठणं मात्र फार गरजेचं आहे. काही लोक म्हणतील आम्ही दररोजच उठतो ना. अरे हे उठणं वेगळं आहे. जे संसारामध्ये झोपलेले आहेत का नाही त्यांनी उठणं मात्र फार गरजेचं आहे. याच्या पुढं बोलतो, कुठला जरी कीर्तनकार असेल, मी असेल किंवा दुसरे कोणते कीर्तनकार असतील, इथं गादीवर आले का नाही ते सगळ्याला उपदेश करतात, काही सोबत येणार नाही, संसार सोबत येणार नाही, जमीन नाही, काही नाही, काही नाही, काही पैसा वगैरे सोबत येणार नाही. कीर्तन झाल्याच्या नंतर 500 जर कमी दिले, लक्षात आलं ना, 500 जर कमी दिले तरी त्याला करमत नाही. त्याला फक्त एवढाच उपदेश करायचा, बाबा आता तुम्ही एवढं सांगितलं काही सोबत येणार नाही, मग 500 करता का तोंड नाराज करता? बरोबर आहे का? अरे लोकांना सांगण्यापेक्षा अगोदर महाराजांना बी उठणं गरजेचं, बरोबर आहे ना. संसारातून अगोदर उठा, काही सोबत येणार नाही. काय करा? सावध होऊनी भजनी लागा देव.
वाग्या सोमवाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, ए मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
सावध होवनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. आता पहा, उठा सकळ जन उठिले नारायण. हे नारायण जे नाव आहे का नाही, त्याच्यातलं काही बारकावा आहे का बरं? अप्पा, तुमचं नाव नाही बरं का? म्हणताय माझंच नाव गेलं. हे नारायण जे नाव आहे का नाही, नार म्हणजे पाणी, लक्ष करा बरं का, नार म्हणजे पाणी आणि यन शब्दाचा अर्थ होतो अयन म्हणजे शयन करणे. नार म्हणजे पाणी, जो पाण्यामध्ये शयन करतो त्याचं नाव नारायण. मग पाण्यात कोण झोपतो? भाऊ म्हणतात मासा. ते बरोबरच आहे, पाण्यामध्ये मासा झोपतो. पण आणखी भाऊ पुढे सांगतो, एक प्रश्न विचारतो, लक्ष देऊन उत्तर द्या बरं का, सगळ्यांनी उत्तर द्या बरं का. कीर्तन सुटल्या जर उत्तर बरोबर आलं तर 100 रुपये देणार बरं का. हा, म्हणजे झोपलेलं कोणी उठलेलं ना असं.
अगोदर.
हा. फक्त एवढंच सांगा, पाण्यातला मासा झोप घेत असताना डोळा झाकतो का?
जावे त्याच्यावर.
पाण्यामधला मासा झोपत असताना असे जसे आपण डोळे झाकतो, आता आपल्यात पण भरपूर नमुन्याचे आहेत, रात्री झोपले तरी 50% काही जणांचे उघडेच असते बरं का. पाण्यातल्या माशाचे डोळे झाकतात का? तर महाभारत या ग्रंथामध्ये असं वर्णन केलेलं आहे, जरी माशाला पाण्यात झोपायचं जरी असलं, लक्ष करा बरं का, तरी पाण्यामधला मासा कधी सुद्धा डोळा झाकत नाही. किती विशेष गोष्ट आहे. आपलं तसं नाही बरं का, माणूस म्हणतो नाही नुसता मी थोडासा डोळा जरी लावला का नाही मला आराम. पण काय देवाची लीला आहे, पाण्यातला मासा थोडा सुद्धा असा डोळा झाकत नाही. आता पहा, जो पाण्यामध्ये शयन करतो, आयन करतो, त्याचं नाव आहे नारायण. नारायण शब्दाचा आणखी अर्थ असा आहे, चार धामाची यात्रा जर कुणी केली असेल तर बद्रीनारायण क्षेत्रामध्ये जावं लागतं. बद्री केदार वगैरे कुणी केली का?
नारायण केली नाही केली. बद्री केदारला गेल्याच्या नंतर तिकडं बद्री नावाचं असणारं वन आहे, तिथं बद्री नावाचा एक वृक्ष आहे आणि त्यांचा आश्रम म्हणजे नर आणि नारायणाचा आश्रम आहे. श्रीमद भागवत महापुराणामध्ये देवाचा जो तिसऱ्या क्रमांकाचा अवतार आहे किंवा चौथ्या क्रमांकाचा अवतार आहे, नर नारायणाचा अवतार म्हणजे तो तिथला आहे असं समजत असेल तर परत एकदा सांगतो. द्वापार युगामधला तोच नर नारायणाचा अवतार म्हणजे अर्जुन. लक्ष करा, नर आणि नारायण, अर्जुन आहे तर नर आहे आणि नारायण म्हणजे कृष्ण आहे. हे दोन असणारे अवतार. तसं नार म्हणजे पाणी आणि पाण्यामध्ये जो शयन करतो त्याचं नाव नारायण. इथं म्हणतात जो पाण्यामध्ये झोपलेला आहे तो मात्र उठला. कोण? नारायण उठला. आता एक काम करा, हे नारायण जे आहेत का नाही, सगळ्या सृष्टीची उत्पत्ती जर कुठून असेल, सगळ्या सृष्टीची उत्पत्ती तर त्या नारायणापासून सृष्टीची उत्पत्ती आहे. कशी सांगू? जो पाण्यामध्ये नारायण शयन करतो त्याच्या बेंबीमधून, लक्ष करा, त्याच्या बेंबीमधून जे सुरुवातीला देठ निघालं त्याच्यापासून कमळाचं फुल उमललं आणि त्या कमळाच्या फुलामधून ज्यांची जन्माची उत्पत्ती सांगितली ते आहेत ब्रह्मदेव. लक्ष करा बरं का. म्हणजे सगळ्याचं जर आश्रयस्थान काय असेल तर नारायण आहेत. आता ते जर पाण्यातून उठत असतील, जर झोपेतून उठत असतील तर आपल्याला आनंद होणार नाही का? भरपूर आनंद होणार. त्याचं कारण एक सांगतो. एखाद्या वेळेस आपण डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरची जर दुपारची वेळ जर झोपण्याची असेल ना, तर डॉक्टर उठण्याची आपल्याला वाट बघावी लागते. त्या कंपाऊंडरला विचारत, उठले का डॉक्टर, उठले का डॉक्टर, का आम्हाला जरा आजार झालेला आहे हो. त्याच्याकरता 2 तास 3 तास आपल्याला थांबावं लागतं. सगळ्या सृष्टीचा पालन करता पोषण करणारा जर झोपला असेल तर आपल्याला किती वाट बघावी लागेल विचार करा. तो नारायण पाण्यामधला झोपलेला नारायण काकड आरती केल्याच्या नंतर उठतो एक महिन्यापर्यंत, आणि महिन्यापर्यंत काकड आरती केल्याच्या नंतर देवाला उठवायचं असतं. ते नारायण कालची जी एकादशी झाली त्या एकादशीला तो नारायण उठतो. तुकोबाराय सांगतात, उठा सकळ जन उठिले नारायण. नारायण उठल्यामुळं आनंद कुणा कुणाला झाला? आनंदले मुनी जन तिन्ही लोका, आनंदले मुनी जन. उठा सकळ जन उठिले नारायण, उठा सकळ जन उठिले नारायण. आनंदले मुनी जन तिन्ही लोक. आनंदले आनंदले मुनी जन तिन्ही लोक.
आनंदले मुनिजन तिन्ही लोक.
करा
जयकार वाद्यांचा गजर, करा जय जयकार वाद्यांचा गजर.
आता एक शब्द इथं वापरलेला आहे बरं का. तुम्ही दररोज काकडा आरती करत असताना हा अभंग म्हणलेला आहे. कसा आहे शब्द पहा. आनंदले मुनी जन तिन्ही लोक. शब्द आला मुनी. नेमकं मुनी कुणाला म्हणायचं? काही शब्द आहे बघ, लक्ष करा. असा शब्द तुमच्या वाचण्यामध्ये ऐकण्यामध्ये जर आला ना, तर त्या शब्दाचा अर्थ आपल्या लक्षामध्ये पाहिजे. ऋषी एक शब्द येतो, लक्ष करा, आणि मुनी एक शब्द येतो. ऋषी मुनी सिद्ध साधक अपार, कळला विचार त्यासी तुझा. एक ऋषी शब्द आला, दुसरा शब्द मुनी आला. आता ऋषी आणि मुनी दोन का एक? लक्ष करा बरं का. ऋषी आणि मुनी त्याच्यामधला फरक एवढाच आहे. ऋषी शब्दाचा अर्थ असा आहे का नाही, तर ऋषी काय करतात म्हणजे एकांतामध्ये बसतात. लक्ष आहे का बरं का? ऋषी एकांतामध्ये बसतात आणि एकांतामध्ये बसून काय करतात? देवाचं नामचिंतन करतात. एकांत बरं का. ऋषीमध्ये आणि मुनीमध्ये उगाच थोडासा फरक आहे, जास्त फरक नाही. आणि मुनी काय करतात? मनन करतात. मनन म्हणजे चिंतन करतात. फक्त फरक याच्यामध्ये आहे, मुनीच्या बाबतीमध्ये महाभारतामध्ये असं वर्णन केलेलं आहे, मुनी मात्र एका गावामध्ये एकच मुक्काम करतो, दुसरा मुक्काम मात्र गावामध्ये करत नाही. आताचे मुनी असे आहेत, पाच घरं मागून त्यांचं भागत नाही, अख्खं गाव मागावं लागतं. गाव मागितल्याच्या नंतर एखादा टेम्पो आणावा लागतो, पुन्हा टेम्पोमध्ये माल भरावा लागतो. इकडं मग कळंब असेल, इकडं केज असेल किंवा अंबाजोगाई असेल, मोंढ्यामध्ये घेऊन विकावा लागतो. पण मुनी कसा करतो माहिती का? किती मागतो मुनी? जास्तीत जास्त पाच घरं. ती पाच घरं सुद्धा का मागतो माहिती का? खरे त्याची भिक्षा एका घरामध्येच भागते. मागण्याकरता पद्धत सांगितलेली आहे. मागण्याकरता झोळीची आवश्यकता नाही मुनी करता. लक्ष करा बरं का, मागण्याकरता झोळीची आवश्यकता नाही. त्या मुनीनं फक्त असे हात करायचे आणि वाढणाऱ्या माणसानं हातावरच अन्न वाढायचं. किती कौतुकाची गोष्ट आहे. त्याला काही पात्र घ्यायचं नाही किंवा काही नाही. असं अन्न घ्यायचं, ते अन्न पुन्हा घरी खायचं नाही, गावात खायचं नाही. गावाच्या बाहेर जिथं विहीर असेल, तळं असेल, एखादा तलाव असेल, तिथं जायचं, त्याच्यामधलाच देवाला नैवेद्य दाखवायचा, तोच प्रसाद असणारा खायचा. पाणी सुद्धा सोबत काही वापरायचं नाही, पाणी सुद्धा तिथलंच प्यायचं. पुन्हा ज्या गावात भिक्षा मागितली त्या गावाकडे वळून सुद्धा पाहायचं नाही, पुन्हा पुढल्या गावाला निघण्याकरता सुरुवात करायचं. भिक्षा मागून देवाचं नामचिंतनच करत राहायचं. त्यांचं नाव मात्र मुनी. विठाला. तुकोबाराय सांगतात, तीन लोकाला असणारा आनंद झाला. स्वर्ग लोक असेल, पृथ्वी तल असेल आणि पाताळ लोक असेल. आनंदले मुनी जन तिन्ही लोक. आता एक काम करा, सगळ्याला आनंद झाला ना, आनंद झाल्याच्या नंतर आनंद सादर करावा लागतो. कुठलाही भाग असो, आनंद कसा सादर करायचा? आनंद जर सादर करायचा असेल तर एक त्याला नाचावं लागतं. बरं, मोकळं नाचणं होत नाही बरं का. गाणं लावू नका तुम्ही किंवा काही, मोकळं नाचवून दाखवा बरं, नाचता येत नाही बरं का. जर नाचायचं म्हटलं तुम्ही शेतामध्ये जा, सोयाबीन काढीत काढीत नाचा बरं, नाचता येतं का? नाचता येतं. एक तर त्याला मोबाईल जवळ पाहिजे, गाणं लागलं पाहिजे, मग एकटाच नाचतो. म्हणजे त्याला काहीतरी नाचण्याकरता तरी साधन पाहिजे ना. तर त्या नाचण्याकरता इथं साधन सांगितलेलं आहे. तुम्हाला आनंद व्यक्त करायचा.